नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालोय. आज आज शुक्रवार आहे, रविवारी दीप अमावस्या आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आजच गतहारी करणार आहोत. तर गतहारी करण्यासाठी आम्ही निघालोय मोठ्या जाऊबाईंच्या घरी, म्हणजे आमच्या ह्यांच्या मोठ्या बंधूंच्या घरी निघालोय. तर चला पाहूया, ननंदबाई आहेत त्या येतील, त्या खारघरला राहतात, तर त्या भेटतील आम्हाला मध्ये रस्त्यामध्ये आणि मग तिथून आम्ही तिघंजणं मिळून जाणार आहोत. ॲक्च्युली गटारी नाही काय असं ते त्याचा मेन शब्द असो गतहारी.
गतहार.
तर ती गतहारी आता लोकांनी त्याला गटारीच करून टाकलंय, पण खरा तो शब्द आहे गतहारी. तर तिथे चाललोय आम्ही गतहारीसाठी. तर श्रावणामध्ये आपण मद्य मांसाहार त्याग करतो, त्या गोष्टींचा आपण त्याग करतो आणि त्या गोष्टीचा त्याग करणार आहोत आपण पुढे या गोष्टींचा, त्यासाठी आपण मग हा दिवस म्हणजे गतहारी हा अमावस्या म्हणून हा जो दिवस असतो तो आपण सेलिब्रेशनच्या स्वरूपात आपण करतो. तर अशी ही गतारी गतहारी अमावस्या म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली मराठी शब्द गतहारी आहे. गुगलवर पण तुम्ही टाकलं तर दिसेल. म मराठी टायपिंग केलं तर गतहारी येते, आपण इंग्लिश टायपिंग केलं तर गटारीच दाखवते. तर अशी ही गतहारी सेलिब्रेशन आज आमचं आहे. बोला की आता. हां, तर गतहारी गतहारी ह्या जो इंग्लिश लोकांना आपला मराठी शब्द माहीत नाहीये, तर अशी ही गतहारी आपण आज सेलिब्रेशन करणार आहोत.
त्यांनी गतहारीला गटारी करून टाकलं.
हां, तर त्या हां इंग्लिश लोकांनी आपल्याला, इंग्रजांनी ॲक्च्युली आपल्या गतहारीला गटारी केलं आणि आपली मराठी लोकं पण आता तिला गटारीच बोलायला लागलेत.
त्यांच्या डिक्शनरीमध्ये तरी मिळेल का काय गटार?
तर ती गटारी नसून गतहारी आहे, हे सर्वांनी जाणून घ्या. त्यासाठी जे इथे आता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आता पाऊस पडतोय तर काही दिसत नाहीये. इथे खूप गाड्या आहेत. हे टाइम्स ऑफ इंडियाचं ऑफिस आहे.
बाकी हाताचे पण ते हार्टसाठीचे वगैरे व्यायाम आहेत हा ते पंचवीस पंचवीस वेळा कर.
असं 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 करत
द्रोणागिरी लागलं होतं बाळ सतीश.
गेला ना द्रोणागिरी.
पूर्ण गेलं
ते नाही, द्रोणागिरी मधल्या बिल्डिंगी लागल्या होत्या बघ.
ते ताई जाताना ना, इकडून जाताना, इकडून आपण गेलो तेव्हा ना, येताना नाही
हा
हा एकदा आपण निघता, हा
ना.
है ना.
जाताना आपल्याला हे लांब दिसत होतं.
हे उरण स्टेशन आहे.
हा,
उरण उरण उरण. अच्छा, इथे इथे हे दोनच रिक्षा फक्त.
आता गाडीच्या वेळेस येतात,
हा
ट्रेन असेल तेव्हा. आतमध्ये पण किती लागले.
हो ना, मंदिर आहे राघोबा देव प्रवेश.
कुठे
आता आपल्याला सरळ जायचंय
कुठे गेले वरती म्हणजे?
वरती, ते असेल त्या बिल्डिंगच्या खाली जिथे आपण वरती चढतो आणि बिल्डिंग येते.
वर चढवून गाडी राईटला लावू.
अच्छा असं होतं.
आलो, तिसरा माळा आलेला आहे फायनली. आणि हे आहे जाऊबाईंचं घर.
चपला आतमध्ये टाका. राहू दे. ओले आहेत ना म्हणून म्हटलं मग परत आतमधल्या चपला कुठे? अच्छा, बाकी सगळ्यांच्या पण येतेच आहे. आम्ही जाऊबाईंच्या घरी येऊन पोचलो, पण गप्पा मारण्यामध्ये इतके गुंग होतो की मोबाईल काढून व्हिडिओ बनवायचंच सुचत नाही, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवलाच नाही. गणपतीमध्ये त्यांच्याकडे जाणार आहे तेव्हा नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे बनवेन व्हिडिओ त्यावेळेस, त्यावेळेस तुम्हाला दाखवेन मी त्यांचं घर आणि मग गणपती बाप्पा पण असतील तर त्या सर्व व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर आत्ता हा व्हिडिओ एवढाच होता. आता आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी रिटर्न निघालो आहे आणि पाहू शकता तुम्ही मुसळधार पाऊस आहे मुंबईमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.